महाराष्ट्र विधानसभा का शीतकालीन अधिवेशन चल रहा है. इसी दौरान साधना न्यूज के Satish Kale ने पर्यावरण मंत्री गिरीश महाजन से खास बातचीत की. उन्होंने मंत्री गिरीश महाजन से पर्यावरण को लेकर चर्चा की.
आज हिवाळी अधिवेशनाचा पाचवा दिवस आहे आणि वृक्षप्रेमींना आपण काय संदेश देणार आहात?
ह्या अधिवेशनाचा पाचवा दिवस वृक्षप्रेमीचा संदेशाचा संबंध नाही आहे, पण नाशिकमध्ये कुंभमेळा आहे आणि त्यासाठी साधुग्राम तपोवनमध्ये सगळ्या साधूंची राहायची व्यवस्था ही शेकडो वर्षापासून त्या ठिकाणी होते. एक प्रथा आहे, परंपरा आहे आमच्याकडे, तिथं एक वेगळं महात्म्य आहे. आणि म्हणून या 8-10 वर्षामध्ये जी झाडं त्या ठिकाणी उगली, जी रोपटी उगली, जे सगळे रेंट्री आलेले आहेत, तर त्यांना आम्हाला काढावं लागेल. पण ते काढत असताना आम्ही त्यांना मुळासकट काढू, त्यांना पुन्हा रिप्लांट करू आणि समजा त्या 1000-1200 झाडामध्ये 200-300 झाडं गेले, मेलेत, तरी पण त्या बदल्यामध्ये आणि आता परवा STP प्लॅनसाठी आम्ही काही 200 झाडं काढली आहेत, त्या बदल्यामध्ये आम्ही 15,000 झाडं, आणि झाडं म्हणजे अशी नाही तर ती आम्ही 15 ते 20 फूट उंचीची मोठी झाडं ही त्या ठिकाणी लावतो आहे. आमचे खड्डे खोदणे सुरू आहेत, बरेचसे खड्डे खोदून झालेले आहेत. काल 800 झाडं राजमुद्री हैदराबादच्या पुढे 400 किलोमीटर तिथून ती या ठिकाणी आलेली आहेत. उद्या पुन्हा 2 ट्रक येतील, रोज 2 ट्रक या ठिकाणी येतील 800 झाडांचे. आणि जवळजवळ 15,000 20,000 जे जिथे जागा असेल त्या सगळ्या जागेमध्ये आम्ही मोठे वृक्ष त्या ठिकाणी लावतो आहोत. तुम्ही बघा, एकदा ही झाडं लावली की सगळ्यांचं समाधान होईल, सगळे म्हणजे सगळ्यांना आश्चर्य वाटेल. पण वृक्षारोपण आता आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, पण अशा पद्धतीचं वृक्षारोपण कोणी बघितलं नसेल. इतकं सुंदर झाडं आम्ही त्या ठिकाणी लावतो आहोत आणि त्याची निगासुद्धा राखणार आहोत, त्याला ड्रीप करणार आहोत, त्याला खतं देणार आहोत, त्याच्यावर सगळं मेंटेनसाठी तिथे माणसं ठेवणार आहोत ठिकठिकाणी. आणि 2-3 वर्षामध्ये हे सगळे
आज हिवाळी अधिवेशनाचा पाचवा दिवस आहे.